नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र पार्टी सुरू असते आणि तेव्हा मात्र आजी आणि शशिकांत म्हणू लागतात की आपण जर आज फास्टच चाललो आहे. तेव्हा माही जोरात ओरडते, बस झालं, स्टॉप. आणि आता तिचा आवाज ऐकून सगळ्यांना टेन्शन येतं. मी माही म्हणू लागते की आता मी फक्त डान्स करणार आहे. त्यानंतर मात्र आता घरातल्या सगळ्यांनाच टेन्शन येतं आणि अक्षय मात्र ही काय वागते आहे या गोष्टीचा विचार करतो. दुसरीकडे ते आता म्युझिक जोरात करते आणि आता रमा मात्र डान्स करू लागते आणि हा विश्वास मात्र अक्षयला बसत नाही की ही अशी कशी नाचते आहे. इकडे शशिकांतला आणि आजीला बाकी घरातल्या सगळ्यांना प्रश्न पडतो ही कशी नाचते आहे. दुसरीकडे मात्र अक्षय फक्त तिचा डान्सच बघू लागतो की ही काय नाचते आहे. आणि त्यानंतर जान्हवी वगैरे तिला सांभाळण्याचा प्रयत्न करतात, परंतु आता अक्षयला मात्र विश्वासच बसत नसतो. तेव्हा तो तिला थांबवण्याचा प्रयत्न करणार, परंतु तिचा डान्स बघून तो स्वतःच तोंडाला हात लावून घेतो. आणि त्यानंतर मात्र दुसरीकडे आपण बघणार आहोत की इकडे रमा मात्र विचारत असते आणि तेवढ्यात तिथे साईराज येतो आणि साईराजला ती न दिसल्यामुळे तो जोरात आवाज देतो, मॅडम परत पळून गेल्या की काय? परंतु त्याला कपाटाच्या बाजूला ती दिसते आणि आता तो पुन्हा तिच्याजवळ येतो आणि तिला विचारू लागतो, काय हो मॅडम, इथं कशाला बसला आहात तुम्ही? तर तेव्हा आता मला वाटलं की परत तुम्ही पळून गेला का काय असा विचार माझ्या मनात आला. तर काय मॅडम, काय विचारता विचार करता आहे तुम्ही, असं तो म्हणू लागतो. आणि पुन्हा म्हणतो, तुम्हाला एक सांगू का, तुम्ही फार विचार नका करू हो, सगळं ठीक होईल, फक्त तुम्ही बरे व्हा, बाकी काही नको. आणि पुढे म्हणतो, थांबा मी तुम्हाला आहे ना हळदीचं दूध आणतो आणि त्यामुळे तुम्हाला अंगात ताकद येईल. आणि जोरातच आईला आवाज देतो की आई हळदीचं दूध बनव. आणि तेव्हा मात्र इकडे रमा त्याच्या बोलण्याकडेच लक्ष देत नाही आणि ती मात्र आपल्याच विचारामध्ये असते. दुसरीकडे आता माही मात्र विचित्रसारखा डान्स करते, तर तेव्हा अक्षय तिचा हात पकडून जोरातच तिला ओरडतो ए म्हणून. आणि तेव्हा माही म्हणते काय काय झालं? त्यानंतर आता तिची ही अवस्था बघून सगळ्यांना टेन्शन येतं. तर तेव्हा अक्षय म्हणतो, हे काय चाललं आहे तुझं, हे काय करते आहेस तू? आणि जोरात तिच्यावर ओरडतो. तेव्हा माही म्हणते की मी डान्स करते आहे. तर तेव्हा अक्षय म्हणतो, हा असा डान्स? तर तेव्हा ती म्हणते, हो डान्स असंच असतो. तर अक्षय म्हणतो की हे तुला कसं येतं आणि अशा स्टेप वगैरे तुला कशा माहिती? तर इकडे आता सगळेजण प्रचंड घाबरतात की आता ही पकडले जाणार.
तर तेव्हा अक्षय म्हणतो, तू एवढं फ्रीली कसं नाचू शकते, तुला येतो का हा डान्स? तर आता इकडे सीमा डोक्याला हात लावून घेते आणि तुला जर येतो ना हा डान्स तर मग तू एकटी कशाला नाचते, आम्ही पण नाचतो ना तुझ्याबरोबर. आणि असं म्हणून अक्षय आता तिच्यासोबत नाचू लागतो. एकदम भारी डान्स करते आहे माझी रमा, असं म्हणून तो तिच्यासोबत नाचू लागतो. इकडे सीमाला मात्र तसा डान्स करता येत नाही आणि ती म्हणते, बापरे ही काय नाचते आहे. आणि त्यामुळे मात्र आता अक्षय इकडे खुश असतो आणि माही मात्र सगळ्यांना नाचवत असते. परंतु आता अक्षयला हळूहळू तिला बाजूला नेतो आणि अक्षयला प्रश्न पडलेला असतो की ही अशी का करते आहे. त्यानंतर तो हळूच तिला विचारतो, अगं रमा तू हे किती सॉलिड नाचते आहे, एकदम भारी नाचते आहे, तुला आता कळणारच नाही की तू काय नाचते. तर तेव्हा ती माही म्हणते, तुम्ही फार बोलताय हो. तर लगेचच अक्षय म्हणतो, त्या ॲक्सिडेंटमुळे फायदा झाला आहे का तुझा, किती कॉन्फिडन्स वाढला आहे, गाडी काय चालवायला लागली, इथे डान्स वगैरे काय करते वेगळ्या स्टेपने, एकदम भारी वाटतंय बरं का मला, एकदम कॉन्फिडन्स वगैरे आलाय तुझ्यामध्ये, असं अचानक आहे ना तुझ्या डोक्यामधला स्विच ऑन झाल्यासारखं वाटतंय मला. तेव्हा माही म्हणते, असं काही झालेलं नाहीये, तुम्ही विसरलात मला, असं काही झालेलं नाही. पुढे अक्षय म्हणतो, मला सगळं लक्षात आहे, तू कशी वागायची मला लक्षात आहे. तेव्हा माही म्हणते की तुम्ही विसरले आहे आणि मला हे सगळं आधीपासूनच आवडतं, पण तुम्ही सगळंच विसरून गेले आहे. आणि पुढे ती म्हणते, मला साडी आवडते, मला हिरवा रंग आवडतो, निसर्गाचा रंग हिरवा असतो, असं मात्र ती थोडं थोडं रमासारखी बोलायला लागते. मला असं साधं राहायला आवडतं, मला तुमच्याशी गप्पा मारायला सुद्धा आवडतात आणि मला एवढं सगळं आवडतं, पण तुम्हाला काहीच माहीत नाही. तर तेव्हा अक्षय म्हणतो, हो मला माहिती आहे सगळं, पण तुलाच आठवत नव्हतं ना, आणि आता तूच खूप वेगळं वागते आहे. तर तेव्हा तो म्हणतो, आता तू खूप वेगळं वागते आहे. आणि लगेच तो म्हणतो की काय गं तू प्यायलीस का? आणि असं म्हणून तिचा चेहरा पकडतो, इकडं बघू मला, मला असं वाटतंय तू पाण्याऐवजी काहीतरी पिली आहे. तर तेव्हा तू काय चुकून पिली आहे असं घाबरून म्हणते, तू काय पिली आहे का? तर लगेच माही म्हणते, तुम्हाला काय वाटतं मी पाणी पिले आहे का? नाही हो, मी पाणी नाही पिले हो, वेगळंच काहीतरी पिले आहे. तर लगेचच अक्षय म्हणतो, पटकन सांग. तर लगेचच आता माही जोरात ओरडून म्हणते, स्कॉच. आणि तिच्या आवाजाने मात्र आता सगळेजण त्याच त्यांच्या पोझिशनमध्ये थांबतात आणि इकडे मात्र अक्षयला प्रचंड धक्का बसतो की हे नाव हिला कसं काय माहिती, आणि त्याला फारच आश्चर्य वाटू लागतं आणि तो आता माहीकडे खूपच आश्चर्याने बघू लागतो. दुसरीकडे मात्र रमाला आता साईराजनी हळदीचं दूध आणून दिलेलं असतं, त्यामुळे आता ती हळदीचं दूध प्यायला इच्छा नसते आणि ती म्हणते, कोण आहे हा अक्षय, मला खरंच कळत नाहीये, फक्त त्याचाच विचार येतोय माझ्या डोक्यामध्ये, काहीच कळत नाहीये.
असं म्हणून ती मनाशी बोलत असते. कुणीच त्याच्याबद्दल मला काहीच सांगत नाहीये, मला खरंच कळत नाहीये मी काय करू आणि माझ्याच मनामध्ये फक्त ह्याचंच नाव कसं येतंय मला काहीच कळत नाहीये. कसं कळणार आणि कुठे शोधू मी तिला त्याला, असा विचार ती करत असते. काय नातं असेल आमचं, असे अनेक प्रश्न तिच्या मनात सुरू असतात आणि ही माणसं नक्की कोण आहे असे विचार ती करत असते. खरंच का मला काही आठवत नाहीये असं डोळे बंद करून ती विचार करते. तेवढ्यात साईराज इकडे गाडीमध्ये सामान भरत असतो आणि आता सामान भरून झाल्यावर मात्र तो जोरातच आईला आवाज देतो की मी आई पुण्याला जाऊन येतो, उद्या रात्रीपर्यंत परत येईल. आणि पुणे हा शब्द ऐकल्यावर रमा लगेचच उठून उभी राहते आणि खिडकीत बघते. पुण्याला चालला आहे हा आणि पुणे हे नाव ऐकल्यावर मला काहीतरी आठवतं आहे असं म्हणून तिला आनंद येतो. काय असेल ह्या पुण्यामध्ये? आणि तिच्या चेहऱ्यावर पुन्हा आनंद येतो आणि ती हसून म्हणते, अक्षय असेल का पुण्यामध्ये? आणि पुन्हा ती अक्षय अक्षय करू लागते. जर का मला तिकडे अक्षय भेटला तर मला कळेल मी कोण आहे ते, तू कोण आहे, आमचं काय नातं आहे, या सगळ्या गोष्टी कळेल मला आणि मला आठवेल सुद्धा. आणि असं म्हणून ती आता तिथून बाहेर पडण्याचा विचार करू लागते. माझा भूतकाळ काय आहे मला हे जाणून घेण्यासाठी मला पुण्याला जायलाच हवं असं ती मनाशी विचार करत असते. दुसरीकडे आता ती हळूहळू त्या रूमच्या बाहेर पडते आणि इकडे मात्र साईराजची गाडी उभीच असते आणि त्यानंतर आता साईराज ड्रायव्हिंग सीटवर बसून देवाला वगैरे नमस्कार करतो. इकडे मात्र आता कोणाचंच लक्ष नसतं. ह्या गोष्टीचा फायदा मात्र रमा करून घेते आणि हळूहळू डिक्कीजवळ जाते. कोणी आपल्याला बघतंय की नाही या गोष्टीची खात्रीही ती करून घेते आणि आता हळुवारपणे डिक्की खोलण्याचा प्रयत्न करते आणि डिक्की उघडीच असल्यामुळे ती आता डिक्कीमध्ये बसते आणि मात्र तिला डिक्कीत बसताना कोणीही बघत नाही. त्यानंतर ती डिक्कीत बसून माझा भूतकाळ काय आहे हे जाणून घेण्यासाठी मला पुण्याला जायलाच हवं असं म्हणून ती डिक्की बंद करून घेते. त्यानंतर इकडे मात्र साईराज आता गाडी सुरू करतो आणि त्यानंतर गणपती बाप्पा मोरया असं नाव घेऊन तो आता गाडी चालू करतो. दुसरीकडे मात्र आता अक्षय जोरात ओरडतो की स्कॉच पिले तू, या स्कॉच शब्दाचा अर्थ तरी माहिती आहे का? तर तेव्हा शशिकांत म्हणतो, अरे असं काही नाही आहे, ती मगाशी चुकून माझा ग्लास पिले आणि मी तिला सांगत होतो स्कॉच स्कॉच, पण तिला वाटलं कोल्ड्रिंक आहे म्हणून ती पटकन पिऊन घेतले. आणि माही म्हणली हो हो ते म्हणाले, तर ते म्हणाले स्कॉच, पण मग मला कळलंच नाही स्कॉच म्हणजे काय, म्हणून मी मला असं वाटलं ग्लासमध्ये काहीतरी एवढा मोठा स्कॉच कसा काय बसेल, म्हणून मी असा विचार केला. आणि आता अक्षय म्हणतो की ही काय बोलते आहे आणि असं आमचं बोलणं झालं आणि दारू प्यायले बरं का बहुतेक मी, असं ती गालाला हात लावून बोलते. तर तेव्हा अक्षय म्हणतो, बहुतेक नाही, खरंच पेलीस तू. आणि असं म्हणून चल आत चल आत असं म्हणून ओढत नेतो. तर तेव्हा सीमा आणि आजी म्हणते, तू थांब, तू नको टेन्शन घेऊ, आम्ही घेऊन जातो. तर तेव्हा अक्षय म्हणतो, नको, आम्हाला बाहेर राहून टेन्शन राहील. परंतु सीमा म्हणतात नको. आणि आई आजी आणि सीमा मात्र तिला घेऊन जातात आणि इकडे अक्षयला सगळेजण डान्स करायला भाग पाडतात. इकडे मात्र आता रूममध्ये आणल्यावर माही पुन्हा बेडवर उभी राहून नाचू लागते आणि आता त्या दोघी मिळून तिला शांत करता. आणि तिकडे सीमा म्हणते, मी आधीच सांगून ठेवते की मी तुला मारणार वगैरे नाहीये. तर तेव्हा पुढे मात्र आता आई आजी म्हणते की हिचं इंग्लिश आणि ही, आणि इकडे सीमा मात्र डोक्याला हात लावून घेते. तर तेव्हा लगेचच माही म्हणते, अगं हे फॉरवर्ड इंग्लिश आहे कूल आजी. आणि असं म्हणून आता लगेच आई आजी म्हणते, हो माहीत आहे तू किती कूल आहे ते. त्यानंतर मात्र आता माही म्हणते, कूल आहे तू, मला माहिती आहे. तर तेव्हा आता सीमा म्हणते, आई जाऊ दे, ऐका ती जरा दारू पिली आहे त्यामुळे ती अशी वागते आहे, तुम्ही तिच्याकडे लक्ष देऊ नका असं ती सांगते. आणि दोघींनीही मिळून आता तिला झोपवतात. रमा झोप ह रमा झोप असं म्हणून आता तिला नादी लावतात. तर मुद्दामून माही म्हणते, माही झोप माही. आणि आता ती दोघींनाही त्रास देते. ओके रमा आहे रमा मी. आणि त्यानंतर मात्र आता इकडे सीमा मात्र तिला झोपवत असते. दुसरीकडे मात्र आता सीमाला शंका असते ही खरंच झोपली आहे की नाही. तर आई आजी म्हणते, सीमा मला खरंच काळजी वाटते आहे, असंच चालू राहिलं तर अक्षयला नक्की कळेल आणि हिला इथे राहू दे, पण अक्षयला काय झालं तरी इथे येऊ दे, नाहीतर आज काय आपलं खरं नाही. तर सीमा म्हणते, नाही येऊ देणार त्याला मी इथे. तर आता लगेचच झोपली आहे ही असं म्हणत त्या दोघींनी अगदी मोठा श्वास घेतलेला असतो. इकडे मात्र आता चौघजण वरती टेरेसवर बोलत असतात. इकडे मात्र आनंद म्हणतो की आईला तुम्ही छान गिफ्ट दिलं, आई किती खुश आहे माहिती आहे का? आणि आईला दिलेलं गिफ्ट मात्र तिला खूप आवडलं आणि इतक्या वर्षानंतर आईला मी इतकं आनंदी बघितलं. Finally I am proud of you असं मात्र तो शशिकांतला म्हणतो. तर तेव्हा शशिकांत म्हणतो, हे बघ बाप आहे मी तुझा, कळलं ना? तुम्ही कोणी मला मदत नाही केली, पण तुमच्या आईला काय आवडतं हे मी शोधून काढलं की नाही असं तो म्हणतो. तेव्हा मात्र अक्षय आता बोलू लागतो, एवढं काय कौतुक त्याचं? तर शशिकांत म्हणतो, हा दोन्ही बाजूने बोलतो, आता शोधून काढलं तरी बोलतो, नसतं काढलं तरी बोलतो. तर तेव्हा आता अक्षय म्हणतो, बायका आपल्यासाठी किती करतात, सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत सगळी कामं करतात, तर यासाठी मात्र तुम्ही काय करतात? तर तेव्हा मात्र इतकंच कशाला, नवऱ्याला काय आवडतं?
त्यांच्या आवडीचं काहीतरी करता येईल का? आणि नवरेही सगळं खातात, पण तरीही नवरे कधी त्यांचं कौतुक करत नाही. आणि आज यांनी एकदा काय बायकोचं केलं तर एवढं आपण कौतुक करत बसायचे. आणि असं म्हणून पुन्हा अक्षय ओरडतो. तेव्हा शशिकांत म्हणतो, पण मी प्रयत्न तर करतो आहे ना. तेव्हा अक्षय म्हणतो, एवढं पुरेसे नाही आहे आणि असो, आणि मी आता जातो, असं म्हणून तो उठून जाऊ लागतो. तेव्हा आता त्याला सगळेजण म्हणतात, काय अक्षय? आणि आनंद जोरातच ओरडतो. तेव्हा शशिकांत म्हणतो, आनंद जाऊ दे त्याला, तो खरं बोलतोय शेवटी, इतकं पुरेसं नाहीच आहे खरंच मी त्याच्या आईसाठी जेवढं करतो आहे ते, असं म्हणू लागतो. आणि आता इकडे मात्र शशिकांतही नाराज होतो. दुसरीकडे मात्र आता माही झोपलेली असते आणि अक्षय रूममध्ये येतो. तेव्हा मात्र आता माहीजवळ बसतो आणि तिच्याकडे बघू लागतो. दुसरीकडे आता अक्षय म्हणायला लागतो की खरंच माझी रमा म्हणजे ना खूप दमली आहे आणि आता पण कोणाला सांगणार पण नाही, कशासाठी एवढं करत असते काय माहीत नाही मला. आणि त्यानंतर आता तो सुद्धा तिथे झोपायचा प्रयत्न करत असतो, परंतु तिला पांघरून टाकतो. त्याआधी मात्र ती पुन्हा उठते आणि म्हणतो की ए रमा, तू उठली कशाला, झोप झोप. तर ती म्हणते मला नाही झोप येत. तर लगेचच अक्षय म्हणतो, रमा मला असं नको म्हणू गं. तर आता झोप असं म्हणतो पुन्हा. तर इकडे मात्र पुन्हा तिला थापडण्याचा प्रयत्न करतो, तर माही मात्र उठून बसते आणि आता विचार करू लागते. एवढ्यातच आता अक्षय तिच्याकडे बघतो आणि माही म्हणते, मला ना तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. तेव्हा अक्षय म्हणतो, सांग ना काय सांगायचं आहे. तर पुढे माही विचार करून सांगू लागते की पण तुम्ही कोणाला सांगणार नाही ना, सिक्रेट आहे बरं का. तर आता अक्षय म्हणतो, रमा काय चाललं आहे बोल बरं. तर आता माही म्हणते, नक्की कोणाला सांगणार नाही ना पण तुम्ही? तर आता अक्षय म्हणतो, अगं बाई नक्की कोणाला सांगणार नाही मी. तर आता रमाच्या म्हणजेच माहीच्या चेहऱ्यावर हसू येतं आणि ती आता पुढे बोलायला सुरुवात करणार, परंतु पुन्हा शांत बसते. त्यामुळे अक्षय पुन्हा तिला आवाज देतो, ए रमा सांग की काय झालं. तेव्हा ती ब्लँकेट बाजूला करते आणि पुढे जाऊ लागते. तेव्हा अक्षय म्हणतो, काय करतेस तू, बस की इथे, कुठे चालली आहे. तेव्हा मात्र आता ती उठून उभी राहते आणि आता विचार करू लागते. तेव्हा अक्षय म्हणतो, काय सांगायचंय तुला सांग की. तर ती म्हणू लागते, एकाच मुलीवर तुम्ही इतकं प्रेम कसं काय करू शकता? आणि अक्षयला नवल वाटतं, तर तुम्हाला असं नाही वाटत का कधी की बास झालं यार, आता झालं की आता ओळखलं रमा कशी असते, रमा कशी दिसते, रमा कशी छान आहे, बास झालं आता, कशाला परत परत हे, असं ती बोलू लागते. असं नाही वाटत का हो तुम्हाला? तर अक्षय म्हणतो, असं नाही वाटत का? तर तू हे काय बोलते आहे मला खरंच कळत नाही. आणि तू हे असं काहीतरी बोलतेस ना, असं काही विचारतेस ना, मग माझ्या मनात शंका हो परत निर्माण येते की तू असं विचित्र बोलते आणि मग मला असं वाटतं की तू रमा नाही दुसरीच कोणती तरी मुलगी आहे, असं का बोलतेस सांग बरं मला. तर पुन्हा माही इकडे हसू लागते आणि ती स्वतःला हात लावून म्हणते रमा, आणि त्याच्याकडे बघून म्हणते नाही नाही, आणि पुन्हा त्याच्या दिशेने जाऊ लागते. इकडे अक्षय तिला म्हणतो हळूहळू सावकाश, आणि पुन्हा ती म्हणते अहो मीच आहे रमा. आणि काय हो मला एक गोष्ट सांगा, तुम्ही फक्त रमाबद्दलच विचार कसा काय करू शकता? आणि पुन्हा अक्षय तिच्याकडे रागाने बघतो, म्हणजे फक्त रमाच कसं काय हो, दुसरं कोणीच नाही चालणार का तुम्हाला? तेव्हा अक्षय म्हणतो की रमा तू आता काहीही बडबड करते आहे, तू शुद्धीत नाहीये, सॉरी, पण तू कशाला प्यायची ग एवढी, तू झोप बरं, तुला ह्या गोष्टी सहन होणार आहे का? असं म्हणून तो तिला आता झोपायला सांगतो. तेव्हा माही आता पुन्हा त्याच्याकडे बघू लागते आणि आता विचार करू लागते. इकडे मात्र आता अक्षय म्हणतो झोप, आपण उद्या बोलू, तू काही विचार करते आणि काही बडबड करते आहे, त्यामुळे तू आता झोप, असं तो तिला सांगत असतो. दुसरीकडे माही मात्र झोपते, परंतु तिच्या मनामध्ये तेच विचार असतात आणि आता अक्षय मात्र तिच्या अंगावर पांघरून टाकतो आणि त्यानंतर मात्र आता तिच्या प्रश्नांची उत्तरं द्यायला तो पुढे बोलू लागतो. परंतु आता तो इकडे मान हलवतो आणि म्हणतो की काय गं रमा, काय सांगू तुला मी, आणि असं म्हणून तो पुन्हा बोलायला लागतो, रमा आपण एकदाच जन्माला येतो, एकदाच मरतो, त्यानंतर प्रेमसुद्धा आपण एकदाच करतो ना, त्यामुळे माझ्यासाठी या जगात फक्त एकच कोणीतरी आहे, ती म्हणजे माझी रमा आणि ती म्हणजे तू. असं म्हटल्यावर पुन्हा आता त्याच्या डोळ्यात पाणी येतं. रमा अक्षय कधीच वेगळे होऊ शकत नाही. असतात ना पाच पाच दहा दहा माणसं आयुष्यात असणारे लोक पण असतात, पण ती माणसं समाधानी कधीच नसतात ग, अपूर्ण असतात, असं मात्र अक्षय तिला सांगू लागतो. पण मी पूर्ण आहे कारण तुझ्यामुळे, तू माझ्यासोबत आहे, असं तो म्हणू लागतो. पुढे तो म्हणतो लहान मुलांचं कसं पझल असतं, छोटे छोटे आपण तुकडे जोडतो आणि ते अख्खं चित्र पूर्ण करतात, तसं आहे आपलं. म्हणजे आपण छोट्या छोट्या गोष्टी जोडून आपलं नातं पूर्ण केलेलं आहे.
रमा अक्षय पूर्ण झालेलो आहे. आणि आता तो अचानक माहीकडे बघतो तर माही मात्र झोपलेली असते. आणि आता पुन्हा तो माहीच्या चेहऱ्याकडे बघूच लागतो आणि प्रेमाने तिच्या डोक्यावरनं हात फिरवतो. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र अभि बाहेर कॉफी पित असतो, तेवढ्यात अक्षय तिथे येतो आणि त्याला म्हणतो अभ्या. तर तेव्हा अभि म्हणतो काय रे निघालास का तू? तर अक्षय म्हणतो काल काय झालं माहिती का तुला? अरे ही रमा मला विचारत होती तुम्हाला रमाच का आवडते, तुम्हाला दुसरी का आवडत नाही, रमापेक्षा पण सुंदर कोणीतरी असू शकेल ना, असं स्वतःचंच नाव घेऊन रमाच का बोलत असेल बरं सांग बरं मला. आणि अभिला मात्र आता टेन्शन येतं की माहीने नक्कीच काहीतरी गोंधळ घातलेला आहे, कारण आता हळूहळू माही मात्र अक्षयच्या प्रेमामध्ये पडू लागलेली असते. दुसरीकडे मात्र येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की अक्षय आणि साईराज एकत्र भेटतात आणि तेव्हा गाडी रिपेअर करायला अक्षय विचारतो तुम्हाला यातलं समजतं का? तर तो म्हणतो की गेलं पंधरा वर्ष मी याच फील्डमध्ये आहे. तर तेव्हा रमा गाडी खोलून बघते आणि आता लगेचच इकडे अक्षयकडे चावी देऊन साईराज म्हणू लागतो की माझ्या गाडीच्या डिक्कीतनं तुम्ही टूल किट आणता का? तर आता अक्षय मात्र डिक्की खोलणार इतक्यात मात्र आता
रमा त्याच्यासमोर येणार का हे मात्र येणाऱ्या भागात आपल्याला कळणार आहे. त्याचबरोबर माही मात्र आता अक्षयच्या प्रेमामध्येही पडू लागली आहे. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.